नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, गेली दोन वर्ष ज्या क्षणासाठी तुम्ही सर्वच जण आतुर होता तो क्षण आता आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहे. फक्त वीस दिवसामध्ये आपल्याला आता केसचा निकाल पाहायला मिळणार आहे. दोन वर्ष अर्जुन जीवाचं रान करून मधुभाऊंना वाचवण्याचा प्रयत्न करत असतो. आता नकळतपणे अर्जुनच्या आयुष्यात आलेली सायली म्हणजेच मधुभाऊंना वाचवण्यासाठी सायलीने अर्जुनसोबत लग्नही केलेलं असतं आणि त्यानंतर त्या दोघांमध्ये प्रेम वाढत गेलेलं असतं आणि शेवटी अर्जुनने आपलं प्रेम कबूल करत सायलीसोबत लग्नही केलेलं असतं. एकीकडे मात्र मधुभाऊंची काही सुटका झालेली नसते, गुंता हा वाढतच चाललेला असतो. सायलीला काही करून आपल्या वडिलांना या सगळ्यातून वाचवायचं असतं, तर अर्जुनला सायलीला दुःखात पाहून खूप वाईट वाटत असतं. अर्जुनने सायलीला वचन दिलेलं असतं की काहीही झालं तरीसुद्धा मी मधुभाऊंना या सगळ्यातून निर्दोष सोडवणारच. मधुभाऊंची काहीही चूक नसताना त्यांना या सगळ्यामध्ये साक्षी आणि महिपत शिकरेंनी अडकवून ठेवलेलं असतं. पैशाच्या जोरावर महिपत शिकरे सगळं काही आपल्या ताब्यात मिळवण्याचा प्रयत्न करत असतात आणि यातच त्यांनी आपल्याप्रमाणे आता साक्षीलाही क्रिमिनल बनवलेलं असतं. साक्षीच्या हातून विलासचा खून झालेला असतो, परंतु आपल्या मुलीला वाचवण्यासाठी महिपत शिकरे पैशाच्या जोरावर प्रयत्न करत असतात, तर इकडे अर्जुन सत्याच्या जोरावर. आणि शेवटी महिपत शिकरे यांनी आता दामिनी देशमुख यांच्यासारखी यशस्वी वकील आपल्या केससाठी निवडलेली असते. दामिनी देशमुखवर पैशांचा पाऊस पाडून आपल्या लेकीला काही करून वाचवायचं असं त्यांचं सांगणं असतं, परंतु शेवटी अर्जुनने दामिनी देशमुखना सांगितलेलं असतं सत्याचाच विजय होणार आणि शेवटी अर्जुनचं बोलणं अर्जुनने खरं करून दाखवलेलं असतं. मित्रांनो, ते कसं हे आपल्याला या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. आता दामिनी देशमुख आणि अर्जुन यांच्यामध्ये लढत तर चालूच असते, परंतु शेवटी अर्जुन असा एक एक पुरावा कोर्टामध्ये सादर करतो, पण दामिनी देशमुख यांनी सगळेच पुरावे खोडून काढलेले असतात. काही ना काही खोट काढत हे पुरावे खोटे आहेत असं कोर्टामध्ये सिद्ध करण्याचा प्रयत्न केलेला असतो, परंतु अर्जुनच्या हाती हुकमाचा एक्का असतो आणि तोच हुकमाचा एक्का शोधण्यासाठी आता अर्जुनने महिपत शिकरेंच्या घरी शोधमोहीम राबवलेली असते. कारण कालिंदी महाडिक यांनी साक्षीसाठी बनवलेलं लॉकेट ज्याचा तुकडा आश्रमामध्ये अर्जुन आणि सायलीला मिळालेला असतो आणि हा हुकमाचा एक्का अर्जुनने आत्तापर्यंत आपल्याकडेच ठेवलेला असतो आणि शेवटी मधुभाऊंना सोडवण्यासाठी शेवटचा पर्याय म्हणून तो हुकमाचा एक्का बाहेर काढत आता त्याचा अर्धा तुकडा शोधण्यासाठी अर्जुन आणि सायली जीवाचीही पर्वा न करता महिपत शिकरेंच्या घरात घुसलेले असतात. शेवटी सायली आणि अर्जुनच्या प्रयत्नांना यश मिळतं. आता सायली आणि अर्जुनच्या हाती लॉकेटचा तुकडा सापडतो. हा तुकडा सापडताच सायलीचा आनंद काही गगनात मावत नसतो. सायली आनंदानेच अर्जुनला मिठी मारते आणि म्हणू लागते, आता माझे मधुभाऊ सुटणार. अर्जुन म्हणतो की हो, आता मधुभाऊंना सुटण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. दोन वर्षाची प्रतीक्षा संपणार, तीस दिवस बाकी, कारण आता दामिनी देशमुख यांनी कोर्टामध्ये जज साहेबांना सांगितलेलं असतं की अजून किती वर्ष ही केस चालणार आहे, किती वर्ष असे पुरावे सादर होत साक्षी शिकरे यांना या सगळ्यामध्ये अडकवलं जाणार आहे, महिपत शिकरे यांनाही यामध्ये अडकवलं जात आहे. तुम्ही लवकरात लवकर मधुकर पाटील यांना शिक्षा द्यावी हीच कोर्टाला विनंती आहे. आणि म्हणूनच जज साहेबांनी निर्णय घेतलेला असतो की फक्त तीस दिवस, काही झालं तरी जुलै महिन्यामध्ये या केसचा निकाल हा लागणारच. आणि त्यासाठीच अर्जुनची धडपड चालू असते. अर्जुनची धडपड इथपर्यंत असते की जीवाची पर्वा न करताही अर्जुन आणि सायलीने ते लॉकेट शोधलेलं असतं. एवढंच काय तर अर्जुनच्या हाती आता महिपत शिकरेंचा असणारा भला मोठा असा अवैध हत्यारांचा साठाही अर्जुनला सापडलेला असतो. आता त्यातीलच एक रिव्हॉल्वर ही विलासच्या खुनासाठी वापरली असेल याची अर्जुनची दाट शक्यता असते आणि खरं तर अर्जुनला याची खात्रीही असते आणि म्हणूनच अर्जुनने तेही आपल्या ताब्यात घेतलेलं असतं. आता साक्षी आणि महिपत शिकरे घरी येण्याअगोदरच अर्जुन तिथून निघून गेलेला असतो. आता कुठलाही पुरावा मागेच न सोडता अर्जुन आणि सायली तिथून सही सलामत घरी येतात. आता घरी आल्यानंतर सायली तर खूप खुश असते, तर दुसरीकडे अर्जुन जे काही घडलं आहे ते सगळं काही सिनियरला सांगावं यासाठी फोन करतो. रविराज सर म्हणू लागतात, अर्जुन मला तुझ्यावर विश्वास आहे, त्यामुळे काय घडलं हे तू मला नको सांगूस, परंतु आता पुढे काय करायचं हे ठरवलं आहेस का तू? अर्जुन म्हणतो की हो सिनियर, मी पुढच्या दोन दिवसामध्येच कोर्टाची तारीख मागणार आहे. आता प्रियाचं अर्जुनच्या बोलण्यावर लक्ष असतं, परंतु शेवटी सिनियरने सांगितल्यामुळे अर्जुनने काय घडलंय ते सांगितलंच नसतं आणि प्रियाला त्यामुळे काहीच कळालेलं नसतं. आता अर्जुन नक्की काय करत आहे, ह्याने नक्की कोणता पुरावा हाती मिळवला आहे याबद्दल प्रियाला काहीच कळत नाही आणि त्यामुळे शेवटी प्रियाला आता साक्षीपर्यंत कोणतीच माहिती पुरवता येत नाही. तर इकडे मात्र प्रिया विचार करत असते की अर्जुनला कोणता पुरावा सापडला असेल, की फक्त त्याने अशीच तारीख मागितली असेल, जाऊ देत, एवढा विचार मी करत नाही असं म्हणत आता प्रियाने तो विषय तिथेच संपवलेला असतो. आता दोन दिवसानंतर कोर्टाची तारीख मिळवलेली असते अर्जुनने आणि तसं लेटर साक्षी आणि महिपत शिकरेंनाही पाठवलेलं असतं. परंतु महिपत शिकरे यावर हसतच म्हणतात, काय अर्थ आहे या केसला, दोन वर्ष हेच चालू आहेत, तारीख घेणं, आपण कोर्टात जाणं आणि कोर्टातून घरी येणं, काही करू शकत नाही तो बारका सुभेदार यात कधीही यशस्वी होऊ शकत नाही आणि साक्षी तुला कोणीही अडकवू शकत नाही. परंतु साक्षी मात्र पूर्णपणे घाबरून गेलेली असते, कारण साक्षीला जेलची हवा काय असतं हे चांगलंच माहीत असतं आणि जर आपल्याला जन्मठेप झाली तर काय होऊ शकतं याचाही अंदाज साक्षीला असतो. त्यामुळे साक्षी पूर्णपणे घाबरलेली असते, तिला चांगलाच घाम फुटलेला असतो. आता शेवटी तीस दिवसाची प्रतीक्षा संपवण्यासाठी अर्जुनने कोर्टाची तारीख मागत आता कोर्टामध्ये सर्वजण हजर होतात. तर आता जज साहेब अर्जुनला म्हणतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुम्ही तुमच्या स्टेटमेंटला सुरुवात करा.
आता अर्जुन जज साहेबांना म्हणतो, गेली दोन वर्ष ज्या गोष्टीची आपण प्रतीक्षा केली ती गोष्ट आज मी संपवणार आहे, कारण असा ठोस पुरावा मी तुमच्यासमोर सादर करणार की त्यानंतर कोर्टाला कोणालाही अजून पुराव्याची गरज लागणार नाही. माझे वकील मित्र दामिनी देशमुख यांनाही यानंतर या पुराव्याचा विचार करावाच लागेल. आता अर्जुनने जजसाहेबांना विनंती केलेली असते की साक्षी शिकरे यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवण्यात यावं. आता अर्जुनच्या विनंतीला जजसाहेब परवानगी देतात आणि म्हणूनच साक्षीला विटनेस बॉक्समध्ये बोलवण्यात येतं. तर आता अर्जुन साक्षीला ते लॉकेट आणि ती चैन दाखवत विचारतो, साक्षी शिकरे, तुम्ही हे लॉकेट किंवा ही चैन ओळखता का? म्हणजे हे तुमच्या परिचयाचं आहे का? तर साक्षी म्हणते की हो, ही चैन माझीच आहे आणि हे लॉकेटही अर्धं माझंच आहे. याचा तुकडा कुठे पडलाय मला खरंच माहीत नाही, परंतु ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार हे तुमच्या हाती कसं? अर्जुन म्हणतो ते महत्त्वाचं नाही, परंतु तुमची खात्री आहे ना की ही वस्तू तुमचीच आहे? तर साक्षी म्हणते की हो, माझ्या आईने म्हणजेच कालिंदी महाडिक यांनी माझ्यासाठी बनवून घेतलेलं होतं आणि माझ्या आईची ही शेवटची आठवण आहे. तर अर्जुन म्हणतो की हो, ही आईची शेवटची आठवण मी पूर्ण करून देणार आहे, त्यामुळे तुम्ही काळजीच करू नका. साक्षी म्हणते म्हणजे? तर आता अर्जुन म्हणतो कळेल, सगळं काही कळेल. गेली दोन वर्ष जे कळायला नव्हतं ते आताही कळेल, कारण गेली दोन वर्ष तुम्हाला या लॉकेटचा तुकडा कुठे आहे हे माहीतही नसेल ना मिस साक्षी शिकरे? आता मात्र साक्षी काहीच बोलत नाही. तर अर्जुन जज साहेबांना म्हणतो, मिलॉर्ड, साक्षी शिकरे यांच्या लॉकेटचा अर्धा तुकडा हा दुसऱ्या तिसऱ्या ठिकाणी कुठेही नसून वात्सल्य आश्रममध्ये सापडला आहे आणि तो सबळ पुरावा मी आज कोर्टात सादर करत आहे. असं म्हणत अर्जुनने तो पुरावा कोर्टात सादर केलेला असतो. परंतु दामिनी देशमुख हाही कोर्टातील पुरावा खोडून काढण्याचा प्रयत्न करत असतात आणि साक्षीसुद्धा खोटं बोलण्याचं नाटक करते. परंतु अर्जुनने अगोदरच तिच्याकडून सत्य वधून घेतल्यामुळे जजसाहेबांनी तिला रंगेहात पकडलेलं असतं. तरीसुद्धा दामिनी देशमुख हे मान्य करायला तयार नसतात आणि म्हणूनच अर्जुन म्हणतो ठीक आहे, अजून एक पुरावा मी कोर्टात सादर करेन. असं म्हणत आता अर्जुनने एक नव्हे तर असंख्य पुरावे कोर्टात सादर केलेले असतात. अर्जुनने आता चक्क महिपत शिकरे यांच्या घरी असणारा अवैध आणि वैध असा सगळा हत्यारांचा साठा कोर्टात सादर केलेला असतो आणि त्याची लायसनही. तर अर्जुन कोर्टासमोर म्हणतो की यामध्ये ज्या गनने विलासचा खून केला गेला ती गन साक्षी शिकरे यांच्याच नावावर आहे आणि त्याचं लायसनही मी कोर्टात सादर करत आहे. जी गोळी आम्हाला पुराव्यासाठी मिळाली होती तो पुरावा म्हणजे साक्षी शिकरे यांनी मारलेली ती गोळी आहे. असं म्हणत आता अर्जुनने एकापेक्षा एक पुरावे कोर्टात सादर करून धमाका केलेला असतो. आता मात्र दामिनी देशमुख यांनी हातच टेकलेले असतात, कारण ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांच्या हाती कुठलाच पुरावा नसतो. अर्जुनला शरण जाणं ह्या पलीकडे कोणाचकडे काही पुरावा नसतो. महिपत शिकरे पूर्णपणे बिथरून गेलेले असतात.
आता साक्षी खूप घाबरलेली असते, तिला चांगलाच घाम फुटलेला असतो. साक्षी कोर्टाकडे विनंती करू लागते, जजसाहेब प्लीज माझं म्हणणं ऐकून घ्याल का? परंतु जजसाहेब म्हणतात, साक्षी शिकरे आतापर्यंत तुम्ही एवढं खोटं बोलला आहात की आता तुमचं कोणतंही बोलणं कोर्टात ग्राह्य धरलं जाणार नाही. तर त्यानंतर जजसाहेब दामिनी देशमुख यांना विचारतात, ॲडव्होकेट दामिनी देशमुख, तुम्हाला काही पुरावा सादर करायचा आहे का किंवा यावर तुम्हाला काही बोलायचं आहे का? परंतु दामिनी देशमुख बोलण्यासाठी नकार देतात आणि रागानेच महिपत शिकरेंकडे पाहतात, कारण दामिनी देशमुख यांची आयुष्यात झालेली ही पहिली हार होती की जी हार अर्जुनने त्यांना अनुभवायला दिलेली असते. आता मात्र दामिनी देशमुख यांच्याकडे काहीही शब्द नसतात. तर दुसरीकडे आता कोर्टाचा निकाल देत जजसाहेब म्हणतात, गेली दोन वर्ष फक्त विविध पुरावे कोर्टात सादर केले गेले, परंतु आज त्या सर्व पुरावे ग्राह्य धरत सर्व पुराव्यांच्या आधारे आणि आज जे पुरावे सादर केले त्या पुराव्यांच्या आधारे मी कोर्टाचा निकाल जाहीर करत आहे. कोर्ट अशा निकालावर येऊन पोचला आहे की आता साक्षी शिकरे यांनी केलेला गुन्हा हा साक्षी शिकरे अजूनही कबूल करायला तयार नाहीत, परंतु सर्व साक्षी पुरावे लक्षात घेता हा खून साक्षी शिकरे यांनीच केला आहे हे सत्य नाकारता येत नाही. या सगळ्या खुनामध्ये साक्षी शिकरे याच सामील होत्या आणि यांनीच विलास यांचा खून घडवून आणला आहे आणि म्हणूनच साक्षी शिकरे यांना आजन्म कारावास आणि मृत्यूदंड ठोठावण्यात येत आहे. आता हे ऐकल्यानंतर साक्षीच्या पायाखालची जमीनच सरकते. इकडे मात्र आता महिपत शिकरे पूर्णपणे हादरून गेलेला असतो, कारण महिपत शिकरेंच्या असणारा काळजाचा तुकडा आज महिपत शिकरेंच्या कारस्थानांमुळेच पूर्णपणे त्यांच्यापासून दुरावलेला असतो. तर जजसाहेब पोलिसांना आदेश देत म्हणतात की साक्षी शिकरे यांच्याकडून गुन्हा वधवून घेण्यासाठी कोर्ट पोलीस डिपार्टमेंट यांना आदेश देत आहे. आता शेवटी सायलीचा आनंद काही गगनात मावत नसतो, कारण जज साहेबांचं पुढचं वाक्य ऐकण्यासाठी सायलीचे कान आतुरलेले असतात. जज साहेब शेवटचं वाक्य बोलत म्हणतात, या केसमधून मधुकर पाटील यांची निर्दोष मुक्तता होत आहे. हे कोर्ट त्यांना यातून निर्दोष मुक्त करत आहे. आता हे ऐकल्यानंतर अर्जुन सायली एकमेकांकडे पाहत खूप आनंद व्यक्त करत असतात. सगळीकडे आनंदाचं वातावरण असतं, परंतु इकडे महिपत शिकरे आणि दामिनी देशमुख यांची चांगलीच हार झालेली असते. आता महिपत शिकरे रागानेच प्रियाकडे पाहतात. आता आपली मुलगी आपल्यापासून दुरावली हे कळताच महिपत शिकरे प्रियाचंही बॉम्ब कशाप्रकारे फोडतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.